नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, गजानन तौर यांची जुनी दुर्मिळ फोटोज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघतोय. त्यांच्या तरुण वयातले, बालपणीचे, लहानपणीचे फोटोज आपण हे बघतो आहोत. मंडळी, या फोटोजमध्ये गजानन तौर हा नेहमीच आपल्या मित्रांसाठी दिसत आलेला आहे. मित्र आणि मित्रपरिवाराशिवाय गजूभाऊ तौर यांच्या आजूबाजूला बाकी काही महत्त्वाचं नसायचं. मित्रांसाठी दिल, दोस्ती, दुनियादारी सगळं काही गजूभाऊ तौर हे पूर्ण करायचं आहे. गजूभाऊ तौर यांचे हे फोटोज पाहिल्यानंतर निश्चितच लक्षात येतं की गजूभाऊ तौर हा एक सच्चा आदमी होता. दोस्ती आणि दुनियादारीमधला एक सच्चा यार होता. गजूभाऊ तौर या माणसाने कधीही आपल्या मित्रांची साथ सोडली नाही. मंडळी, हे काही अत्यंत महत्त्वाचे फोटोज आहेत जे गजूभाऊ तौर यांच्या संदर्भाने आज आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. गजूभाऊ तौर यांचं ज्यावेळेस लग्न जमलेलं होतं त्या संदर्भातले त्यावेळेसचे काही फोटोज आणि त्या आधीचे त्यांच्या मित्रपरिवाराच्या सोबतचे जुने दुर्मिळ फोटोज हे आपल्यासमोर आहेत. मंडळी, गजूभाऊ तौर यांची हत्या करण्यात आली. या हत्येमागे काय कारणं होती याचा कसून शोध हे प्रशासन, पोलीस प्रशासन घेत आहे. पण या सगळ्या घटनेचा घटनाक्रम कसा झाला तो थोडक्यात आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दोन गोळ्या लागल्या तरी देखील आरोपीच्या सोबत भिडला गजानन तौर, गजूभाऊ. गजूभाऊच्या हत्येच्या दिवशी नेमकं काय घडलं? गजानन तौर यांच्या हत्येप्रकरणी संशयित आरोपी लक्ष्मण गोरे, रोहित ताटी मापुलवार हे पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यांना न्यायालयाने 10 दिवसाची म्हणजेच 22 डिसेंबरपर्यंतची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. गजानन तौर या तरुणाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. त्याचे मित्र जालन्याहून जवळच असलेल्या पीर कल्याण धरणावर गेले होते. धरणाहून परत येत असताना सुमारे 1:30 वाजता जालना शहरातील मंठा चौफुली परिसरात एका मेडिकल समोर गेल्यानंतर तौर यांची गाडी थांबली. गजानन तौर खाली उतरले आणि पुढे जे घडायला नको होतं तेच घडलं. भर दिवसा गजानन तौर या तरुणाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. या दिवशी मंठा चौफुली परिसरात नेमकं काय घडलं होतं? काही प्रत्यक्षी यांच्या सांगण्यानुसार गजानन तौर यांची गाडी थांबवून ते खाली उतरले. खाली उतरवून संशयित आरोपी भागवत डोंगरे, लक्ष्मण गोरे, टायगर यांचं नाव माहिती नाहीये, यांच्याशी त्यांची शाब्दिक चकमक झाली.
त्यानंतर आरोपींनी गजानन तौर यांच्यावर गोळ्या झाडल्या. 2 गोळ्या झाडल्यानंतरही गजानन तौर यांनी आरोपीशी 2 हात केले. त्यातील एका आरोपीने गजानन तौर यांच्यावर परत चाकूने वार केला. 2 गोळ्या लागून देखील गजानन तौर यांनी चाकू त्यांच्याकडून खोचून एकाच्या पोटात चाकूने वार केला. लगेचच एक गोळी गजानन तौर यांच्या डोक्यात लागल्यामुळे ते तिथेच कोसळले, असं काही प्रत्यक्षदर्शी लोकांनी सांगितलं. जुन्या वादातून गजानन तौर यांची गोळ्या झाडून खून झाल्याचं सांगण्यात येत आहे. गजानन तौर यांच्या हत्येप्रकरणी संशयित आरोपी लक्ष्मण गोरे, रोहित ताटी मापुलवार हे पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यांना न्यायालयाने 10 दिवसाची 22 डिसेंबरपर्यंतची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. तर संशयित आरोपी भागवत डोंगरे याच्यावर चाकूने वार झाल्याने त्याला छत्रपती संभाजीनगर येथे उपचार सुरू असल्याचं सांगितलं गेलं. तर टायगर नावाचा आरोपी हा फरार आहे. या प्रकरणात पहिल्या दिवशी तौर यांच्याकडील माऊली उर्फ ज्ञानेश्वर मांगडे याने दिलेल्या फिर्यादीवरून 5 जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. दरम्यान भागवत डोंगरे, गजानन तौर यांच्यात पैशाच्या देवाणघेवाणीवरून वाद होता असं सांगितलं गेलं. 11 डिसेंबर रोजी भागवत डोंगरे, टायगर, रोहित ताटी मापुलवार हे मंठा चौफुली येथे नाश्ता करण्यासाठी गेले होते. नाश्ता झाल्यानंतर एका लिंबाच्या झाडाखाली ते थांबले. दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास गजानन तौर याची गाडी तिथे आली. त्यावेळी शाब्दिक चकामकीनंतर डोंगरे याने गजानन तौर यांच्यावर गोळ्या झाडल्या. तर मंडळी, अशा पद्धतीनं हे घटनाक्रम घडलेला आहे. परंतु गजू भाऊचे हे जुने फोटोज निश्चितच त्याच्या मित्रपरिवारात आशा.